मित्रांनो, तुम्ही जर पेपरमधली व्हॉट्सअपमधली जाहिरात वाचून रांजणगाव MIDCमध्ये जॉबला जाणार असाल किंवा जाण्याचा विचार असेल तर जरा थांबा, हा व्हिडिओ पूर्ण पहा, कशा पद्धतीने फसवणूक होते आणि तुम्ही या फसवणुकीला बळी पडू नये म्हणून या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला स्वतःचा एक्सपिरियन्स लाईव्ह व्हिडिओ शेअर करत आहे. नक्की पहा, खूप खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, पहा पूर्ण. नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत लांडे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर पेपरमधली किंवा व्हॉट्सअपमधली जाहिरात वाचून रांजणगाव MIDCमध्ये जॉबला जाण्याचा विचार करत असाल तर थोडं थांबा, कारण तिथे गेल्यावरती तुमची फसवणूक होऊ शकते आणि तुम्ही या फसवणुकीला बळी पडू नये म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणारी सर्व माहिती या तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, सगळ्यांसाठी महत्त्वाची असणार आहे. तर चला आपण पाहूयात नक्की काय असणार आहे संपूर्ण अपडेट. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच लाडक्या Creative Marathi channel subscribe करून बाजूच्या बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी. तर पहा, रांजणगाव MIDCमध्ये जर तुम्ही जॉबला जात असाल किंवा पुण्याला जात असाल तर तत्पूर्वी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आजच्या व्हिडिओमध्ये जी इन्फॉर्मेशन, जी माहिती तुम्हाला दिली जाईल ती अगदी खरी आणि व्हेरीफाय करून दिली जाणार आहे, कारण मी स्वतः तिथे जाऊन सर्व माहिती डिटेल पाहिलेली आहे आणि तीच तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. तर पहा, सर्वप्रथम आपण जॉबला जाण्याचा म्हणजे बऱ्याच खेड्याभागातील विद्यार्थी असतात आणि त्यांना जॉबसाठी अपेक्षा असते की आपण कुठंतरी मागे पडतो आहे म्हणून आपण जॉबसाठी बाहेर पडत असतात. खेडेगावातील बरेचसे जे लोक असतात, विद्यार्थी असतात, विद्यार्थिनी असतात, ती जॉबसाठी बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना व्हॉट्सअपला किंवा पेपरमधल्या जाहिराती ज्या वाचून त्यावरती कॉल करतात किंवा आम्हाला असे असे जॉबचे म्हणजे त्यांनी वाचलेले असते ऑलरेडी की ही असे असे जॉब आहे, परमनंट जॉब आहे, भरती निघालेली आहे आणि त्यासाठी ते कॉल करण्याचा प्रयत्न करतात. व्हॉट्सअपला मेसेज येतात किंवा पेपरमधून वाचून देखील तुम्ही त्यावरती कॉल करण्याचा प्रयत्न करतात आणि जेव्हा मित्रांनो तुम्ही कॉल करता तेव्हा तिथे एक बाई बोलत असते, म्हणजेच तिकडून आवाज येतो की बोला, तुम्ही काय इन्क्वायरी करू शकतो, काय तुम्हाला मदत करू शकतो. तर आपण असं बोलतो की आम्ही जॉबच्या अपेक्षेने तुम्हाला फोन केलेला आहे. तर ती व्यक्ती तुम्हाला सांगते ही जॉब परमनंट आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर अशी अशी क्वालिफिकेशन आहे, 10वी आणि 12वीवरती तुम्हाला आम्ही परमनंट करून घेणार आहोत, अशा पद्धतीने तुम्हाला ती माहिती देत असते. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगत असते की तुम्ही 2000 रुपये किंवा 3000 रुपये किंवा 4000 रुपये फी आणि त्याचबरोबर आधार कार्ड, पॅन कार्ड, ओळखपत्र ही सर्व माहिती घेऊन तुम्ही आमच्या ऑफिसला भेट द्या आणि पैसे भरा, अशा रीतीने ती माहिती सांगत असते आणि आपण ती माहिती वाचून तिथपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत असतो. अशीच माहिती मी देखील लाईव्हमध्ये पाहिलेलं आहे, म्हणजे लाईव्ह आम्ही तिथपर्यंत गेलेलो आहे आणि तीच माहिती तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. तत्पूर्वी तुम्ही व्हॉट्सअपला पाहू शकता की आम्ही काय काय बोललो, कशा पद्धतीने बोललो, तिथं काय लोकेशन वगैरे होतं, तुम्ही पाहू शकता साईटला. हे अशा पद्धतीने लोकेशन आहे. त्यांच्याबरोबर आम्ही बरीचशी चॅटिंग वगैरे केली, काय जॉब आहे त्यांनी सांगितलं आम्हाला. त्यांनी आम्हाला सांगितलं की 24,000पर्यंत तुम्हाला पेमेंट दिलं जाईल, परमनंट भरती आहे आणि जॉब अतिशय सोपा आहे. रांजणगाव MIDCचं हे आहे, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आम्ही चॅटिंग केलं आहे. नंबर देखील शो होत आहे व्हॉट्सअपला, मॅडमचा रिप्लाय देखील येत आहे, आपण पाहू शकता. आणि फी इन्क्वायरी केली आहे की फी मागत आहे आणि आम्ही तिथपर्यंत त्यांनी लोकेशन सेंड केलेलं आहे. तिथं आम्ही लोकेशनवरती गेलो आणि तिथं पैसे भरण्यासाठी सांगितलं होतं. तर पहा, पैसे भरण्यासाठी सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही डॉक्युमेंट आणले की नाही, रजिस्टर करायचं की नाही, कारण बरेचसे जे विद्यार्थी आहेत ते पेंडिंग आहेत, त्यांचे विद्यार्थ्यांची फॉर्म भरायचं आहेत, तुम्हाला नसेल भरायचं तर लगेच दुसरा आम्ही घेतो. कारण तिथे रजिस्टर करायला खूप त्यांनी हे केलं की भराच फॉर्म, तुम्हाला परमनंट जॉब आहे, परत अशी ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला भेटणार नाही. अशा पद्धतीने त्यांनी खूप फसवणूक, खूप प्रक्रिया केली आणि तो रजिस्टर फॉर्म भरून घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आम्ही त्यांना विचारलं की ही जॉब परमनंट आहे, काम सोपं आहे की अवघड आहे. त्यांनी सांगितलं काम सोपं आहे, फक्त स्पेअर पार्ट बनवतात आणि ते आपण थोडक्यात पॅकिंग चेकिंग वगैरे करायचे असते. आम्ही म्हटलं ठीक आहे, ओके, चालतं आहे. अशा पद्धतीने त्या मॅडमचा रिप्लाय आला आणि त्यांनी सांगितलं पैसे भरल्याशिवाय तुम्हाला आम्ही लोकेशन सेंड करणार नाही किंवा तुम्हाला राहायला आम्ही देऊ शकत नाही. आम्ही म्हटलं ठीक आहे, करतो आम्ही. त्यानंतर त्यांनी केल्यानंतर तिथपर्यंत त्या मॅडमचं काम संपतं. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आम्हाला लोकेशन ते सेंड केलं जेव्हा आम्ही रजिस्टर फॉर्म भरल्यानंतर. त्यानंतर दुसरं त्या मॅडमचं काम संपतं, दुसरे मॅडम, त्यानंतर दुसरे सर येतात अक्षय सर नावाने. अक्षय सरांचा देखील तुम्ही चॅट पाहू शकता, त्यांनी लोकेशन वगैरे सेंड केलेलं आहे आणि त्या लोकेशनवरती आम्हाला अक्षरशः फसवलं. आम्ही दुसऱ्या गावामध्ये जाऊन पोचलो आणि तिथे जाऊन आम्ही कॉल केला की आम्ही अशा गावामध्ये आलेलो आहे. तर ते बोलतात की अक्षय सरांनी म्हणजे त्यांनी नंबर दिला होता पहिल्या मॅडमनी की अक्षय सरांना फोन करा. तर आम्ही त्या अक्षय सरांना फोन केला तर त्या सरांनी सांगितलं की तुम्ही रांजणगाव MIDCच्या डायरेक्टमध्ये या, आम्ही तुम्हाला सुपरवायझर पाठवतो तुम्हाला आणायला. परंतु आम्ही त्यांच्याकडे सांगितलं की आम्हाला लोकेशन सेंड करा, आम्ही डायरेक्ट तिथपर्यंत पोचतो. परंतु त्यांनी कोणताही लोकेशन सेंड केलं नाही. ते बोलले आम्ही डायरेक्ट तुमच्यापर्यंत पोचवतो, तुम्ही फक्त MIDCमध्ये या. तर पहा, खूप मोठी फसवणूक असते ही. आणि जे खेड्यातील विद्यार्थी असतात ते जॉबच्या अपेक्षेने बाहेर पडल्यानंतर ते बोलतात आपण आपल्या गावापासून दूर आलो आहे तर आपण पैसे भरलेले काय हरकत आहे, आपण जाऊ द्या, थोडं पैसे जाऊ द्या, परंतु परमनंट जॉब आहे, ऑपॉर्च्युनिटी आहे. अशा पद्धतीने ते पैसे पे करतात आणि जातात. तर पहा, आम्हाला अशा रीतीने पुण्याला जाऊन पुन्हा एकदा रांजणगावला गेलो. रांजणगावमध्ये तिथं खूप वेटिंग केलं, खूप वेळ वाट पाहिली, जवळजवळ 2 ते 3 तास. आम्ही घरून 9 वाजता निघालतो, तिथे आम्हाला 6 वाजले रांजणगावमध्ये पोहोचायला आणि तिथे आम्ही पुन्हा एकदा अक्षय सरांना फोन केला की सर आम्ही आलो आहेत, परंतु सर बोलले माझं काम झालं, आता मी दुसऱ्या यांचा फोन नंबर सेंड करतो, त्यांना कॉल करून विचारपूस करा. तर त्यांनी राजेंद्र सर म्हणून कोणतरी आहे त्यांना फोन करायला लावला. त्यानंतर ते काहीतरी झोपले होते वाटतं, त्याच्या व्यतिरिक्त दुसरे कोणतरी बाजीराव सर आहेत त्यांना फोन करायला लावलं. ते बोलले ठीक आहे आम्ही तुम्हाला न्यायला येतो तिथे, तुम्ही तिथं थांबा. त्यानंतर आम्ही खूप वेळ वाट पाहिली, जवळजवळ अर्धा तास वाट पाहिली, परंतु त्यांना बोललो आम्ही की व्हॉट्सअपला लोकेशन तरी सेंड करा, आम्ही डायरेक्ट त्या रूमपर्यंत पोहोचतो. परंतु त्यांना असा कोणताही रिप्लाय दिला नाही आणि लोकेशन देखील सेंड केला नाही. पहा किती मोठी फसवणूक होत आहे. त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा फोन केला. त्यानंतर ते बोलले की डायरेक्ट इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या समोरची एक बिल्डिंग आहे रांजणगाव कारेगावमध्ये, त्या ठिकाणी आम्ही गेलो. तिथं त्याने डायरेक्ट मग तिथं नंतर आम्ही डायरेक्ट स्वतःच त्या हॉस्टेलमध्ये गेलो, तिथली परिस्थिती पाहिली, तिथला व्हिडिओ देखील, तिथले फोटो देखील तुम्हाला पाहायला मिळतील. पाहू शकता आपण हे इंडियन ऑइल पेट्रोल पंप आहे आणि या पेट्रोल पंपाच्या समोरच ऑपोजिटच एक बिल्डिंग आहे हॉस्टेल. इथे संपूर्ण विद्यार्थी जे आहेत ते नवे आहेत. आम्ही सर्वांशी विचारपूस केली की तुम्ही देखील या जॉबच्या अपेक्षेने आला आहात, तुमच्याकडून किती रुपये घेतले? तर ते तिथे जे विद्यार्थी होते I think 5 विद्यार्थी होते आणि आम्ही दोघंजण गेलो तर 7 जण. तर ते बोलले की आमच्याकडून 2,500-2,500 रुपये घेतलेले आहेत आणि तिथलं जेवणसुद्धा अशी निकृष्ट दर्जाचं जेवण होतं. पहा विद्यार्थी मित्रांनो, म्हणून जॉबसाठी बाहेर जाताना खूप महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, पैसे कुठेही भरायचे नाहीत. आणि आम्हाला सांगितलं की पाणी 24 तास भेटेल, परंतु पाण्याची देखील तिथे काही सोय नव्हती. त्यानंतर आम्हाला ज्या दिवशी आम्ही पोचलो त्याच दिवशी बाजीराव सर म्हणून होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की मी तुम्हाला MIDCमध्ये सोडतो, कंपनीमध्ये सोडतो आणि तुमचं पंचिंग वगैरे करून देतो, तुम्हाला आज नाईट शिफ्ट आहे. पहा आम्हाला विश्रांतीसुद्धा घेऊन दिली नाही. संध्याकाळचं 12 तासाची ड्युटी दिली, आम्हाला ते घेऊन गेले, पंचिंग वगैरे केले, 12 तासाची ड्युटी. परंतु मित्रांनो तिथे गेल्यानंतर काम तर वेगळंच. काय होतं ते काम? पहा काम असं होतं की आम्हाला सांगितलं होतं चेकिंग पॅकिंग करायचं होतं, परंतु तिथं कसलंही काम असं नव्हतं. तिथं आम्हाला स्पेअर पार्ट उचलायचं, स्टोरेजमध्ये त्यांचं जो पर्सनल गोडाऊन होतं त्यामध्ये नेऊन ठेवायचं. म्हणजे जवळजवळ 15 ते 20 किलोचं असं वजन असायचं. म्हणजे खूप अक्षरशः हमालीसारखं काम तर आम्हाला करायला लावलं. संपूर्ण 12 तासाची तर 13 तास आमच्याकडून त्यांनी काम करून घेतलं. आमचे मोबाईल देखील त्यांनी जप्त करून घेतलं होतं. त्यानंतर तिथे आमची ड्युटी पूर्ण झाल्यानंतर आम्ही सकाळचं त्या हॉस्टेलवरती गेलो. तिथल्या विद्यार्थ्यांना विचारपूस केली की तुमचं कसं काय काम होतं, ते देखील म्हटले आम्हाला देखील या ठिकाणी फसवलं गेलं आहे. त्याचबरोबर म्हटलं तुमच्याकडून एक्स्ट्रा काय पैसे वगैरे घेतलं तर ते बोलले मेडिकल इन्शुरन्स देखील आमच्याकडून घेतलेला आहे आणि अजून देखील पैसे मागत आहेत. आम्ही देखील या ठिकाणी फसलो आहेत. आणि ज्या ठिकाणी आम्ही कंपनीत आम्हाला सोडलं. त्या ठिकाणी जे काही जुने विद्यार्थी होते त्या स्टुडंटला देखील आम्ही विचारलं का कसं काम आहे, पेमेंट वगैरे वेळेवर होतं का नाही, तर ते बोललं आम्हाला 2 ते 3 महिने आम्हाला इथं अडकून ठेवले, परंतु अजून कसलाही पेमेंट भेटलेला नाही आहे. असंच तुम्ही देखील इथे थांबू नका, तुम्ही इथून लवकरात लवकर बाहेर पडा, हे काम करू नका, तुम्हाला पेमेंट भेटणार नाही. इथं साफ फसवणूक होत आहे. रांजणगाव MIDC Karegaon या ठिकाणी अतिशय फसवणूक चालू आहे, लक्ष द्या, खूप महत्त्वाचं आहे. आम्ही लाईव्ह तिथं जाऊन सगळं पाहिलेलं आहे आणि तेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटत आहे. खूप बेकार परिस्थिती आहे, त्यामुळे कोणताही खेड्या भागातील विद्यार्थी असतील त्यांनी काळजी घ्यायची आहे की बाहेर पडताना कुठेही पैसे भरायचे नाही आहेत. आपण त्यांना काम करणारा आपल्याला पेमेंट द्यायचं आहे, आपण त्यांना द्यायचं नाही, ही एक महत्त्वाची काळजी लक्षात घ्यायची आहे. आणि त्यांचे सर्वांचे तुम्हाला फ्रॉड वगैरे कसे होतात संपूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वाचे अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जय महाराष्ट्र, वंदे मातरम.